दिंडोरी इथल्या वरखेडा इथं उद्या 3 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा साजरा करण्यात येणार आहे. 3 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता हा सोहळा साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमास राज्याचे अन्न, औषध व प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, निफाडचे आमदार दिलीप बनकर, विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी, कळवणचे आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत असणार आहे. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन सरपंच केशव वागले, उपसरपंच राजेंद्र उफाडे यांच्यासह वरखेडा ग्रामस्थांनी केले आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
जय शिवराय. उद्या दिनांक 3 वार सोमवार रोजी सायंकाळी 5 वाजता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आहे. या अनावरणासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये या महाराष्ट्राचे नामदार नरहरी सीताराम झिरवाळ साहेब, तसेच विधान परिषद सदस्य अमोलजी मिटकरी, तसेच निफाडचे आमदार माननीय दिलीप काकाजी बनकर, तसेच कळवणचे माननीय आमदार नितीन भाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थित होत आहे. तरी आपण सर्वांनी उद्या सायंकाळी 5 वाजता वरखेडा येथे यावे असे सर्वांना मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.